नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अतिप्रतीक्षित अशी जाहिरात, आता जाहिरात प्रतीक्षित नाहीच आहे, तिचा रिझल्ट खरं म्हणजे प्रतीक्षित आहे. जवळपास सात हजार पाचशे दहा पदांची ही जाहिरात आहे. जे मेन्सला पद आले, नंतर वाढले कमी झाले ते माहीत नाही, पण मेन्सला जे आलीत, कारण ॲड येऊन दोन वर्ष होऊन गेले, दोन हजार तेवीसची जाहिरात आहे, तिचा अजून निकाल लागत नाही. सात हजार प्लस विद्यार्थ्यांचं भवितव्य अजून एम पी एस सीने हातात पकडून ठेवलंय, झाकून ठेवलंय. ते कधी ओपन करताय माहीत नाही. ते फक्त सांगताय आम्ही आता रिझल्ट लावणार आहोत, उद्या लावणार आहोत, आठवड्यात लावणार, महिन्याच्या एंडपर्यंत, पण अजूनपर्यंत निकाल काय लावला जात नाहीये. आता हे कोडच आहे की हा सेकंड पार्ट जो बाहुबली को क्यू मारा, म्हणजेच हा निकाल कधी लागणार, हे चाललंय वाढत वाढत पुढच्या डेट येत येत चालल्या आहे. आणि कोर्टही कधी कधी मध्ये मध्यस्थी करतं, थांबायला लावते, चालू करायला लावते. आता हा सगळा गोंधळ आहे. एम पी एस सीने काही दिवसापूर्वीच सांगितलं होतं की आम्ही तयारीत आहोत आणि जूनच्या एंडपर्यंत आम्ही निकाल लावणार आहोत. आता खरंच त्यांची तयारी झाली होती की नाही माहीत नाही, पण त्यांनी एक प्रसिद्धीपत्रक दिलंय, त्यात काय सांगितले थोडक्यात या व्हिडिओमध्ये आपण बघूया. एम पी एस सीचं प्रसिद्धीपत्रक, तिकडे जाण्यापूर्वी इग्नाइट अकॅडमीकडनं अपकमिंग जी ग्रुप बी आणि ग्रुप सीची जाहिरात आहे, जी की सप्टेंबरमध्ये ग्रुप सीची आणि जुलैमध्ये म्हणजे याच महिन्यामध्ये ग्रुप बीची जाहिरात येणं अपेक्षित आहे. S T I, S R आणि एस ओच्या जागा जवळपास मी तुम्हाला पाठीमागच्या व्हिडिओत सांगितलं आहे किती जागा येऊ शकतात, किती जागा रिक्त आहे. तो व्हिडिओ एकदा बघितला असेल तर बघून घ्या, ते पण आपल्याला कळणार आहे. प्लस पी एस आयच्या जागा सुद्धा मोठ्या प्रमाणात आहेत, त्याच्यावरती माहिती आम्ही काढत आहोत. ग्रुप सीची पण माहिती आम्ही आर टी आय टाकलाय, आली माहिती तुम्हाला कळवतो मी. पण तुम्ही तयारी करत असाल तर लगेच तयारी लागा. ग्रुप बी आणि सीची प्रिलिमची बॅच आपल्याकडे अवेलेबल आहे. सात जुलैपासून बॅच चालू होते, फी पाच हजार नऊशे नव्याण्णव. सेम तुम्हाला इथे पूर्व प्लस मुख्य दोघंही बॅच एकत्र करून तुम्हाला सहा हजार नऊशे नव्याण्णव प्लस जी एस टी आहे. सात जुलैची बॅच, दोघंही बॅच आहे. आता मी तुम्हाला सजेस्ट करेल तुम्ही ही बॅच परचेस कराल, कारण यात तुम्हाला एक हजार रुपये फीज वाढते, पण मराठी इंग्लिश कोर्स पण ॲड होऊन जातोय. आता लक्षात घ्या की या बॅचेसमध्ये तुम्हाला ज्या फॅकल्टी शिकवणार आहे त्या सगळ्या नॉमिनेटेड फॅकल्टी आहे. म्हणजे पॉलिटीला परशुराम सर आहे, जॉग्राफीला मी स्वतः आहे, त्यानंतर इकॉनॉमिक्सला प्रतीक भट सर, ऑलरेडी ते तुम्हाला माहिती असेल, त्यांचं सिलेक्शन झालेलं आहे. त्यानंतर मॅथ रिजनिंगला किरण पाटील सर आहे, मराठीला तुम्हाला विजय शेळके सर आहे, इंग्लिशला बाळासाहेब बोडके सर आहे. ही सगळी तगडी फॅकल्टीची टीम तुम्हाला मिळणार आहे, ज्यांचा अनुभव या क्षेत्रात पंधरा पंधरा वर्षांचा आहे. यामध्ये तुम्हाला सगळंच अवेलेबल आहे. म्हणजे तुम्हाला टीचिंग म्हणजे तुम्हाला प्रत्येक विषयाचं सेपरेट सेपरेट फॅकल्टी टीच करणार आहे. त्यानंतर तुम्हाला टेस्ट सिरीज आहे, topic wise, subject wise, full length test series आहे. त्यानंतर तुम्हाला पी डी एफ नोट्ससुद्धा अवेलेबल आहे आणि हा सगळा ॲक्सेस तुम्हाला एक वर्षापर्यंत फ्री आहे. किती वेळेस लेक्चर बघा, फास्ट करून बघा, स्लो करून बघा, स्टॉप करून बघा, रिपीट बघा, कितीही बघा, काही प्रॉब्लेम नाही, सगळं तिथे अवेलेबल असणार आहे. सो एकदम इझी आहे.
तुम्हाला लॅपटॉपवर बघायचं आहे, तुम्हाला मोबाईलला बघायचं आहे, तुम्हाला टॅबला बघायचं आहे, बघू शकता व्हिडिओ, काही प्रॉब्लेम नाही. सो इतका इझी ॲक्सेस तुम्हाला आणि एकदम प्रॉपर टीचिंग विषयानुसार, त्या कंटेंटनुसार, त्या एक्झामनुसार तुम्हाला ह्या बॅचमध्ये शिकवलं जाणार. सो मी तुम्हाला सांगतो की गॅरंटी तुमचा स्कोर वाढेल, याचा फायदा तुम्हाला होईल. आणि तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर दररोज याच्यावर सेशन चालू आहे की दररोज संध्याकाळी सहा वाजता प्रत्येक विषयाचे डेमो सेशन काही झालेत. आता माझा झाला, हिस्ट्री झाला, सॉरी जॉग्रफी झाला, पॉलिटी झाला, इकॉनॉमिक्स झाला, चालू घडामोडी झाला, मॅथ रिजनिंग होईल. सो हे सेशन पण बघा. परत तुम्हाला काय महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला पी वाय क्यू सिरीज चालू होते आमची आजपासून. त्यानंतर तुम्हाला पी वाय क्यू नंतर स्टेट बोर्डची सिरीज पण चालू होते. तुमच्यासाठी खूप चांगली पर्वणी आहे, सगळं मोफत ऑनलाईन लाईव्ह यूट्यूबला आम्ही अवेलेबल करून देतोय. सो हे सगळं तुम्हाला फ्रीमध्ये आम्ही देतोय. फक्त बॅचमध्ये कंटेंट जो आहे ना तो बॅचमधला पी वाय क्यू सिरीज तुम्हाला फ्रीमध्ये, टेस्ट सिरीज आपलं सॉरी टेस्ट सिरीज होते, स्टेट बोर्ड सिरीज सिरीज फ्रीमध्ये, फक्त हे जे विषयाचे लेक्चर आहे ते तुम्हाला अतिशय कमी फीमध्ये पण अवेलेबल करतोय. सो याचा फायदा नक्की करून घ्या. चला मुख्य मुद्द्याकडे घेऊन जातो. हे परिपत्रक आलंय गट क सेवा मुख्य परीक्षा दोन हजार तेवीस संदर्भातलं. आता ही मुख्य परीक्षेची जाहिरात आहे आणि या जाहिरातीमध्ये मेन्शन केल्याप्रमाणे सात हजार पाचशे दहा पद आहेत. ओके, ह्या पदांसाठीची जाहिरात म्हणजे रिझल्ट लागणार होता दोन हजार तेवीसचं आहे ना हे सगळं, दोन हजार तेवीसची मुख्य परीक्षेचा रिझल्ट आहे. निकालाच्या सद्यस्थितीबाबत तीस जूनला एम पी एस सीने नोटिफिकेशन दिलेलं आहे. काय आहे नोटिफिकेशन? त्यात त्यांनी सांगितल्याप्रमाणे बघा, लिपिक टंकलेखक या संवर्गाच्या तात्पुरत्या निवड याद्या आयोगाच्या संकेतस्थळावर दिनांक सोळा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध केला. एप्रिल पासून आता मे, जून आणि जुलै येईल आता. ओके, म्हणजे तीन महिने होऊन जातील. आता त्यांनी सांगितलं होतं की अंतिम निकाल जून महिन्याच्या अखेरपर्यंत प्रसिद्ध करण्यात येईल असं त्यांनी कधी सांगितलं? असं सांगितलं त्यांनी सहा जूनला सांगितलं होतं की आम्ही जून एंडपर्यंत रेडी करतो, कारण सात हजार जागा आहे, आरक्षण बघावं लागतं, सगळं बघून त्या प्रत्येक विद्यार्थ्यांनी दिलेला संवर्ग, पसंतीक्रम हे सगळं बघावं लागतं आम्हाला, म्हणून वेळ लागेल असं त्यावेळेस त्यांनी सहा जूनच्या नोटिफिकेशनमध्ये म्हटलं होतं. आता जून एंडपर्यंत लागणार होता निकाल, त्यात आता काय झालं बघा, त्यांनी सांगितलं होतं त्यानुसार सदर संवर्गाच्या निकालाची सर्व प्रक्रिया काय झाली आहे, पूर्ण झालेली आहे. म्हणजे निकाल रेडी आहे, फक्त अडकलं कुठे आहे, कोर्टामध्ये. काय अडकलंय, कोर्टाचं काय म्हणणं आहे बघा. सदर संवर्गाच्या टंकलेखन कौशल्य चाचणी संदर्भात माननीय उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद येथे रिट याचिका पडलेली आहे आणि सदर प्रकरणी त्यांचे नियुक्त वकील म्हणजे एम पी एस सी कडनं सरकारकडनं जे नियुक्त वकील आहे त्यांचं म्हणणं काय की माननीय उच्च न्यायालयाने, उच्च न्यायालयात चालू आहे बघा, पुढील सुनावणीपर्यंत म्हणजेच दिनांक आठ जुलै दोन हजार पंचवीस ही डेट बघा महत्वाची, आठ जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत आयोगास प्रस्तुत संवर्गाच्या निकालासंदर्भात पुढील कार्यवाही करण्यात येऊ नये असे तोंडी, कसं सांगितलंय, लेखी दिलंय का त्यांनी, नाही, तोंडी निर्देश दिल्याचे कळविले आहे. सदर बाब विचारात घेता माननीय उच्च न्यायालयाकडून पुढील निर्देश प्राप्त झाल्यानंतर विषयांकित संवर्गाचा अंतिम निकाल लावला जाईल. आता पुढची डेट, तारीख पे तारीख, तारीख पे तारीख, आठ जुलै तारीख है. अभी आगे की तारीख क्या आती है या आठ जुलाई को एग्जाम का जो रिजल्ट है वो डिक्लेयर होता है वो समझ में आएगा. लेकिन अभी तक अभी तो रुके हैं, अभी और तक दिल थाम के बैठो आठ जुलै तक. सो संख्या कमी नाही ना बाबांनो, आठ सात हजार प्लस विद्यार्थ्यांचा जीव टांगणीला लागला आहे. सो दोन वर्ष झालीत ह्या विद्यार्थ्यांनी कशी कशी तळमळ काढून, कशी खस्ता खाऊन, घरच्यांच्या अपेक्षा सगळ्या सगळ्या करून इथपर्यंत आलेले आहेत. सो निकाल लागायला पाहिजे हा, आणि कोर्टाच्या अधीन राहून निकाल लावा, पण लावला पाहिजे. आता आता आठ जुलै ही तारीख दिली. आता ते प्रकरण कोर्टात काय चालू आहे तुम्हाला माहिती आहे की ते प्रकरण म्हणजे काय, टायपिंग स्किल टेस्ट बाबत, त्यावरती मी बराच वेळा बोललेलो आहे. टायपिंग स्किल टेस्ट बाबतचे सगळे इश्यू चाललेले आहेत आणि त्याच्यामुळेच हे सगळे पेंडिंग पडलेले इश्यूज आहेत किंवा रिझल्ट आहेत. सो आता आठ जुलै त्यांनी डेट दिली आहे, याच्या आता डिपेंड करतं कोर्टावरती. कोर्ट आठ जुलैला परत काय म्हणतं, निकाल लावून टाका, जो निकाल तुम्ही लावल्यानंतर आम्ही जो निकाल लावतो त्यांना बांधील असेल, असं काहीतरी जर कोर्टाने सांगितलं तर निकाल लागू शकतो. कोर्टाने जर याचा डायरेक्ट फायनल निकाल लावला तरी निकाल लागू शकतो. आणि कोर्टाने परत जर म्हटलं, प्रतिवादी वकिलांनी सांगितलं की थांबवा थांबवा, आणि कोर्टाला ते सोयीस्कर वाटलं तर परत पण लांबण्याची शक्यता आहे. पण जास्त आता लांबेल असं शक्यता फार कमी आहे. आता रिझल्ट लागेल हीच शक्यता आहे. सो अजून आठ जुलैपर्यंत थांबावं लागेल आणि थांबला तर पुढे पण सांगणार तुम्हाला मी, पुढची पण तयारी चालू ठेवा. गट ब ची जाहिरात पंधरा जुलैपर्यंत अपेक्षित आहे, गट क ची सप्टेंबरमध्ये अपेक्षित आहे. एक्झाम नऊ नोव्हेंबरला गट ब, तीस नोव्हेंबरला गट क आहे. पाच महिने, चार महिने, साडेचार महिने तुमच्या हातात आहे. तयारीला राहा, पुढची तयारी चालू ठेवा. सो याबद्दल तुम्हाला अपेक्षित बॅच असेल घ्यायची तर इग्नाइट अकॅडमीचा ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करा. काही शंका असेल तर अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा ह्या नंबरला कॉल करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. अजून तुमच्या मनात प्रश्न असेल कमेंट बॉक्समध्ये टाका आणि चॅनल सबस्क्राईब करून टाका. पुन्हा व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.